काय आणलंय बागायदारीन मावशीनं?
बघ ना हे.
आ?
बघ ना.
बघ खाऊन, बघ खाऊन.
नंबरच एक
आधी तिची बारी खायची. आणि इकडे इकडं आण.
धर.
द्या इकडं. मला बघू द्या आता खाऊन.
हिरव्या मिरच्याची हे आहे. हां.
हॅलो.
कसं आहे?
डोसा, इडली डोसा.
इडली डोसा, इडली.
नाही, तिखट आहे, लय नाही.
त्याच्यातच खाणं वाटीत टोपून टोपून.
अरे गेम केला हिनं.
बुडवून असं फिरवायचं.
टाक बाबा तू.
सगळ्यांनी एका घासात खायचं.
ए, टाक रे बाबा, उली उली ती. तू उगं टाइम लावायलीस, गाडी भरायची दुसरी.
घेऊन येते काय किती आहे?
दोन आहेत.
आणि सांग पटकन कसं आहे.
ए, धर सांगितलं तुला काय देऊ?
इकडं आम्ही त्याला देते.
त्यातच ती बघू इकडे गेला.
गिलासात नाही भेटत काय? आम्ही काय बघा तुझ्या तोंडाकडे?
हा?
कसं बोलत ये?
ते बनवा लागतं.
आम्हा दोघाला गेला सध्या.
बनावं लागते, मला येत नाही बाबा, मी बनवलं बी नाही कधी आणि काहीच नाही.
अरे खोबरं आहे का? मिक्सर मधून काढ.
धर बाबा.
लसूण ते.
चटई माहिती आहे, काय नाही मला येत.
कसं आहे सांग लवकर.
एकदम जलवा.
जालवा.
आपण काय करू, इथं राहायला येऊ म्हणा. आपला नंबर एक, नंबर एक खायला येतो.
कसं आहे?
भारी आहे, संपून जाईल, तुम्ही बघा खा.
बरं, दाव आधी कसला आहे ते हातात घे, थांब. ते दाव आज.
असलं आहे ते आपण इडली डोसा म्हणतात, मी तेच म्हणते.
आणि हे?
छान आहे. ही पिशवी.
अरे मला द्या की संपिता का सगळं?
हा, खा खा.
किती किती?
सगळेजण वाट वाटून घ्या.
किती किती आले?
काय माहिती, दीदीने किती खाल्ली, किती खाल्ली का?
तिसरा.
तिसरा आहे म्हणा.
ही एक, चौथा, हे चौथा.
मला तिसरा द्या.
हे धर रे तुला.
मंडीनं दोन दिले.
चौथा.
मंडीनं लय मध्ये खाल्ले. तिसरा का?
हे धर तू चौथा.
पागल आहे का?
आणि तुम्हाला?
मी एक खाल्लाय, मला तिसरा. हा.
तीनच का तुम्हाला?
बस झालं.
का म्हणतो सर?
बस बस. नग. खाऊ दे हे मोड.
ते नसते काय?
लेकीची माया बघा ना किती बापावर आहे.
नग बाई, आहे मला खा.
एवढे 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 सुट्टे असते ते मामी काय त्या भांड्यामध्ये हे बनवत होतं तांदळाचं.
ती डिग्री असते. हे त्यांना काय बनवलं काय मिळणार?
त्याला बोलवा इकडं.
लसूण, अद्रक.
खोबरं दिसतंय.
त्यांना विचारावं लागत बरं का, हे कसं कसं केलंय म्हणून.
अरे आपल्या भांडत नाही आणि काय
तांदळाचं दिसेल हो.
अरे आणा आणखी भांड.
मी खोबरं कधी खात नाही, खायले.
टाका बरं भात आता. चटणी बी भारी बनवली खोबऱ्याची.
ते चटणी कशी बनवली ती माहिती भाजी.
मला माहिती.
नाही नाही, बघतो बघतो, उद्या बघू दे की.
लय भारी आहे ना हे.
बघून येतो की उद्याच्याला. होय होय.
भारी.
किती, अर्धा एकर आहे का?
हे लय भारी बनवलं त्यांनी.
चटणी भारी बनवली ना.
ना.
काय टाकून दे पाणी.
उद्या बघून येतो कसला
काय वाढ, टाइम नाही. किती वाजले सांग मला.
10.
टाइम नाही बरं का.
10 वाजले?
पटकन
अरे लय लवकर झाली.
एकदा ढोसा खाय तर काय असतं काय मी आहे.
पटकन व्हायला पाहिजे. 10, 11, 12 वाजेपर्यंत होर काय पाहिजे.
12च्या अगोदर.
लगेच ट्रॅक्टर हुई वाटायला.
10 वाजले, 10:30 वाजेपर्यंत जीव द्या ना. पुन्हा तिथून अर्धा तास आणि पुन्हा ये.
हा जेवण निवांत जेवा, कोण नाही म्हणाले. हे डबा उघडीत. हो
अरे पिशवी कुठं आहे?
पिशवी बी आहे इथं.
पिशवी काय करायची?
ऐ, भाकरीत मला मामा भाकरीत पाहिजे.
हाय भात संपवा.
माझं पोटच भरले आणि झाले ना.
अ हे डाळ आहे बाबा,
त्यांनी हित कुशाने काय तीन ह्याने काय नसतंय बघ डाळ कसली किती टाकावं डाळ.
तिने है ना.
तितकाली डाळ खाल्ल्यावर कसं व्हायचं?
तसं कांदे डाळ आहे ना, मी धुतला हात.
ही आपली डाळ. हो.
कांदे डाळ नाही रे, कोण म्हणलं कांदे डाळ आहे?
कांद्याला आणि तुला काय जमत नाही होय?
नुसती डाळ आहे त्यात, कांदा नाही.
अहो त्यात त्याला टाकायला त्यात हात धुवा ना अगोदर.
हातच कुठं धुवा म्हणतात की.
बरं हात धुऊ द्या त्याला, आम्हाला टाका खायला.
धर धुई हात,
धर पाणी.
हात धुते तू.
हे कसं बनवते
हात धुते तर
भात नका टाकू मला, मला भात नाही खायचा.
काय टाका आणि इकडं माझ्याकडे.
मी राईट.
न गाई माझं आहे ताटी, डाळ टाका.
हो, त्यामुळं
आता भात टाकलाय, अजून डाळ टाका कसं रे?
टाका साईडला डाळ. चमचा आणलाय की, चमचा आणलाय तरी हाताने घ्यायला तू.
हाय हाय काय नाही, मी अजून
बाबा मला भात आणि डाळ टाका बरं पटकन.
चल घेत ती पिशवी माझ्याकडे ती तुला जर लई अडचण
किती मला पिशवीमध्ये भाकर आहे.
तू तर कसा राबो आहेस रे बाबा.
होईल असली.
मी बघितलं का तू वाढ जरा.
<laughs> त्यांना इकडे घ्या म्हणलं तर देत बी नाही तर.
ते म्हणते कांदा टाकलेला नका मला डाळ. मग आता कसं म्हणावं सांग बरं.
जाऊ का लगेच बाहेर?
बघा बरं गरीब लेकरू कसं खातंय हे.
हात कुठं धुतलाय आ? सांडलं असतं ना मग.
हिनं दूध घेतलं हे बघा.
खाऊ तिला दूध. हो हा बघा, हा बघ धर.
तर कसलं घाण करायली मी.
काय केलंय गाण?
बोल बोल नाही मार खा.
अरे यार एक खोल्या नाही का?
तू बोलत जाऊ नको बरं बाहेर.
आव म्हणे
तू बी बोल जाऊ नको चल.
हा
दुसरा दुसरा खोल्या नाही.
तुला काय म्हणते तांदळा बाजरी?
तांदळावर बाजरी, आमच्याकडे तांदूळ लय मोठा आहे.
तांदूळ बी आहे आणि बाजरी आहे, गहू आहे, सारंच आहे.
अय पोरा त्यात खोल्या नाही काय?
हाय हो आमच्याकडे तांदूळ.
कशात खायचं रे?
डबे आहेत दोन,
कुठे आहेत डबे?
तांदूळ आहे, गहू आहे, बाजरी आहे, ज्वारी.
हे एक ते एक दोन खोले.
आता हे मला हो हा ए धर रे.
आपण पाच माणसं आहेत फक्त.
ते काय म्हणायचं काय?
हे तुला डाळ पाहिजे का? बोला की,
आणि त्या बघ काय म्हणते.
बोला की ताई.
उगाच कुणी म्हणून गेलं नाही की जशी जिंदगी असन माणसाने तशीच जगावा. ह्या का ह्या अक्का आहेत का किती सुंदर दिसतात, किती भारी आहेत ना. माझ्यापेक्षा वय त्यांचं जास्त झालं असन, पण माहिती का त्यांना ऐकू बी येत नाही आणि बोलता पण येत नाही, बोलता पण येत नाही आणि ऐकू पण येत नाही. आणि त्यांचं लग्न पण झालेलं नाही. आणि माहिती का त्यांचं काम तर इतकं आहे कष्ट. हे जे ऊस आहे का, ऊसाला पाणी देतात, कांड्या गोळा करतात, कांड्या आणून टाकतात, इतकं कष्ट करतात लयच. कालपासून आहेत, 2-3 दिवस झाला आमच्यासोबत आहेत त्या, म्हणजे हो कालपासून आहेत. आम्ही काल चालत नाही या फडामध्ये, कालपासून आहेत आमच्यासोबत त्या. पण तुम्हाला काय सांगावं, लयच भारी काम करतात. बोला येत नाहीत पण लयच प्रेमाने त्यांचे जे खुनी होतात का, त्या खुनिवण्याच्या ह्याच्यामधून त्यांचं इतकं प्रेम दिसतंय का नाही, लयच भारी प्रेम दिसतंय.
त्या तुम्हाला नमस्कार म्हणायला लागल्यात. आकाला असं काहीतरी आशीर्वाद द्या. माहिती का, आताच्या जमान्यामध्ये देव माणसासारखं राहणार आहे मुश्किल आहे, पण हे जे देह आहे का, हे देह आहे का, ते देव माणसासारखा देह आहे. कोणाचं एक नाही, दोन नाही, कोणाचं काही नाही, फक्त पोटाला खायचं आणि निवांत काम करायचं. कुणाची काळजी नाही, लेकराची काळजी नाही, नवऱ्याची काळजी नाही, पुन्हा मायबापाची काळजी नाही, कुणाची काळजी नाही. फक्त काम करायचं पोटापुरतं आणि खायचं. मायबापाचीच आहेत हे, एकटेच नाही तर ह्यांचे तिघजण आहेत हे. तिघजण आहेत ते म्हणतात. त्या म्हणतात एक भाऊ आहे त्यांचा आणि हे एक, आणि ह्यांच्यापेक्षा एक लहान बहीण आहे. काय म्हणतात, एक मेळवी लागत नाही. किती वाटतंय ना, किती भारी बोलायतात ना. माहिती का, आपल्याला काय त्यांची भाषा कळत नाही. त्यांच्या डोळ्याला पाणी आलं माहिती का. लय अवघड, लय अवघड वाटत आहे ना असं म्हणल्यावर. मला तर लय अवघड वाटायला लागलं माहिती का. 2 दिवस झालं मी इथं आहे, मला लय अवघड वाटायला लागले. पण काय करू शकतंय माणूस, काहीच करू शकत नाही. दवा हसल्या व्यक्तीला दवाखान्यात बी काय होऊ शकत नाही आणि कोणीच काय नाही. त्यांनी जर काय केलं तर केलं, पण काय नाही, ते जन्मताच सोबत आलेलं आहे, त्याला काहीच इलाज नाही. पण मला कालपासून इतकं वाईट वाटायला माहिती का. खरं सांगायचं जर म्हणलं ना, मला असं वाटायला लागलं जशी बी आपली जिंदगी असेल का तशी आपण खुशमध्ये जगावा. ह्यांनी काय मागावं म्हणतात की माणसाला कुठं डोळे नसल्यावर डोळे पाहिजे, तर कुठं पाय नसल्यावर हे पाहिजे होतं, हे नसतं तर काय नाही. माणसाला शरीरामध्ये सगळ्याच गोष्टी पाहिजे. ही गोष्ट नाही म्हणून असं नाही, का म्हणून की सगळ्याच गोष्टीची माणसाला गरज असते या. पण ह्या ताई इतक्या सुंदर आहेत हा. तुम्हाला दिसतात का इकडून? ताई इकडं बघा. त्या म्हणतात ऊस तोडायला आल्या आता, पण त्यांना मी काय बोलायला त्यांना काही समजत नाही. आणि एक गोष्ट सांग का, ह्या ताई इतक्या सुंदर आहेत, इतक्या सुंदर आहेत, जर त्यांना आवाज जर असता ना तर कितीच भारी झालं असतं. आणि आवाज जरी नसता तरी निदान ऐकाय तरी यायला पाहिजे होतं, मग तर कितीच भारी वाटलं असतं त्यांना. ऐकायला आलं असतं तरी निदान समोरचे तर काय बोलतं ते तर कळालं असतं, त्यांना राग तर यायला असता. त्यांना आता सध्या जर कुणी जर एक दोन शब्द वाईट जर बोलून गेलं तर त्यांना ऐकू येत नाही. ते म्हणताना काय बोललाय काय माहिती, मला काय करायचं आहे. पण आपण बी कुणी जर वाईट शब्द बोलला का नाही तर असं समजून जायचं की आता ते वाईट बोलले तर आपल्याला ऐकूच आलं नाही. बरं चला अक्का, लय भारी येता, मला तर लय स्वभाव आवडलाय माहिती का. ह्यांचा 2 दिवसाचा ऊस आहे आणि आपल्याला दुसरा फडा जावा लागतंय, पण जोपर्यंत माझा जन्म राहीन का तोपर्यंत ह्या का माझ्या ध्यानातला कधीच जाणार नाहीत. चला तर मग भेटू दुसऱ्या वेळेस.
तिथं निघत ते माझ्या कांदा उचलायचं.
हे बघ, हे बघ, हे बघ, बघ इकडे बघ.
तिथं निघणारच आहे का?
सगळं कपडे बिपडे घालायचे.
तू आधीच माझा तर मग काय
करा आंघोळ.
चालेल काय रे?
किती करायची आंघोळ.
हो.
झालं का सारवून सारवून सुरवून? जाय तिकडं. आवडी वाळलं वाढ काय वाळलं आता. वाळलं बुडा का नाही ना तिला वाळलंच वाढ टाकायचं. त्यांना बी वाळला वाळला घरी टाकायचं तेव्हा मेळ लागत आहे. सगळे शहराने भरून गेली बघ ती सारवले उरत. तसं तर लय मोठी सारवली होती ना, तसं म्हणायसारखं नाही. तर टपलीला गिरायक आलं तर मालक.
काय ते एवढं म्हणजे?
मी काय सांगितलं नाही म्हणलं, आमच्या मालकाला विचारून सांगतो म्हणलं.
काय म्हणले?
बरं म्हणले, उद्याच्याला सांगा.
हं.
म्हणजे त्याला सांगा ना, ऐकायची नाही ती सांगायला लागणार लगेच.
तुम्ही काय विचारा. दीदी म्हणायला लागली विकायचं नाही. हिला काय करायचं दोन दोन वगैरे सांगा बरं.
मोठी म्हैस म्हणजे मोठी एक ना मग.
कोणती?
मोठी.
आवडी काय?
हो ती.
आवडी नाही विकायची, हिला ऐकून टाकायची या.
इतकी ना.
ठीक आहे, आपली ही ठेवायची.
हा.
हा.
आपले पैसे निघून जाते 2000 रुपये.
मोठी ऐकायची.
हो का नाही?
हा.
कोणते 2000 रुपये?
आवडी घेतलेली, आवडी घेतलेले पैसे निघते ना 2000.
हो. ही तुमच्याकडेच बघायला, तिकडे बघा ना.
बरं बरं, सांगा तिची किंमत, मी देते तुम्हाला.
तिची किंमत सांगितलं तू देतीस पैसे. <laughs> ऐकलं का मालक? तिची किंमत दिले, तिची किंमत 10,000 रुपये.
हा, चल एका वर्षात देते ती.
तू तर लाखाची वाढ.
आता तर वाढले 20,000 रुपये.
20,000 होते पण पुढच्या वर्षी होते.
बरं हा, वर्षात 20,000 रुपये देते मी.
आता वाढले,
हा,
पुढच्या वर्षी होती.
आता वाढले 20,000 रुपये वाढले हा.
अरे तुझे 20,000 रुपये होते पण मला मला सगळं होईल ना.
20,000त नवी घ्यायची नाही म्हणजे बरं नका ती लहानपणापासून सांभाळली म्हणून उगाच.
तुमची मग एक काम करा भया, तुमची मोबाईल एक काम करा,
लय लय मोठे जनावर व्हायले, बेजार व्हायले म्हणून.
त्याला नाही जमणार सगळं.
तिला ऐकून लांब करा.
तिला हिला हिरवा टाकाय पाहिजे उलटी थोडं.
सांग मला
मालक बैलाला काय करा, सगळं सगळं वाळल्याचा फेरा टाका.
नका त्यांना उद्या खायची.
का हो? अहो टाका की वाळलं खायला वळत नाही हिरवं टाकतो.
बरं वाळलं टाकू एक एक वेळा.
अय, अगं तुला काय व्हायलं या?
काय ताण घेते?
इकडं बघा, ही कसं लाड घालायला लागली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, लाड घाली.
किती म्हणलं सांगायची ना किंमत सांग.
किती सांगायचं होतं हिची किंमत?
हो हा?
हिची किती किंमत सांगायची?
25,000.
तुला कळत नाही का?
ते बघ, मला काय, मी काय व्यापारी आहे बैलाचे, म्हशीचे, जनावरांचे?
25,000.
मला किती किती?
सांगायचे काय आपल्याला घ्यायचे तेवढे. काय तुझ्या मनात आहे ते सांगायचे.
पण इकायचीच नाही तर मनात काय आहे?
आताच म्हणजे एक देऊन टाकू.
हा उगं म्हणलं मी आधी काय म्हणती म्हणून.
दीदी काय, दीदीला थोडं सांभाळायचे. पण वैरण फिरण टाकते, व्यवस्था करते.
दीदीला नसलं सांभाळायचं तरी बी.
वैरण आणली तर व्यवस्था करते ना लेकरू माझं.
मग
वैरण टाकते, पाणी पाजते.
लय गुणाचं आहे म्हणजे गुणाचं आहे, पण नुसतं पाय सोडू दे. लय गुणाचं आहे.
बैल नुसता एकच टाइम पाणी प्यायला बघ.
हा त्या बघा, त्या बघा कशी हाती दुसरी दुसरी हाती.
रोज ह्या टायमाला. तिला दोन टाइम बांधा तिकडे.
चला मी भांडे घासते बरं.
काय काढा, धार काढा, त्या हो द्या पावाचे पुढे फिडे. हा.